नमस्कार मंडळी, 5 जुलै 2025 रोजी मुंबईच्या वरळी येथे डोम सभागृहामध्ये ठाकरे बंधूंची विजयी सभा होणार आहे. ही विजयी सभा कसली, तर हिंदी ही भाषा अनिवार्य असली पाहिजे यासाठी महाराष्ट्र सरकारने 2 GR काढले होते. त्या GRच्या विरोधात महाराष्ट्रभरातून आक्रोश उभा राहिला होता. ठाकरे बंधू यांनी एक मोर्चाच आयोजित केला होता 5 जुलै रोजी, पण त्या अगोदरच महाराष्ट्र सरकारने ते GR रद्द केले आणि त्यामुळेच ठाकरे बंधू यांना तो मोर्चा रद्द करावा लागला. मोर्चा जरी रद्द केला असला परंतु तारीख तीच आहे 5 जुलै आणि त्या दिवशी मुंबई येथे वरळीत मोठी त्यांची जनसभा किंवा विजय सभा आयोजित केली आहे. ठाकरे बंधू यांचं म्हणणं आहे की आम्ही फक्त आयोजक आहोत, महाराष्ट्रातील तमाम मराठी प्रेमींनी जल्लोषात यायचंय, गुलाल उधळत यायचंय, नाचत गाजत यायचंय, असं म्हणत ठाकरे बंधूंनी येणाऱ्या निवडणुकांमध्ये खास करून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकात एकत्र येण्याचे संकेत दिलेत. आता हे सगळं बघत असताना सगळ्यांनाच लक्षात येईल की महानगरपालिका निवडणुका जवळ आल्यात, कुठंतरी वातावरण निर्मितीचं हे काम चालू आहे का असं देखील आता प्रश्न उपस्थित राहिलेत, चर्चा सुरू झाली. आता जर मुंबई महानगरपालिका इलेक्शनच्या चर्चा जर सुरू झाल्यात तर नेमकं 2017 मध्ये काय परिस्थिती होती त्याबद्दल आपल्याला जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. 2017 मध्ये कोणाचे किती नगरसेवक होते आणि सध्या काय होऊ शकतंय ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल, माझ्या चॅनलशी जुळून राहा. अशाच राजकीय घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण इंटरेस्टिंग माहितीसाठी चॅनलला शेअर जरूर करा. तो 2017ची निवडणूक झाली. अनेक वर्ष एकत्रितरित्या युतीमध्ये निवडणूक लढणारी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यावेळेस वेगळं लढली. 227 जागांसाठी निवडणूक होती, त्यापैकी शिवसेनाने 84 जागा जिंकल्या आणि भारतीय जनता पार्टी यांनी 82 जागा जिंकल्या. यामध्ये काँग्रेसने 31 जागा जिंकल्या, राष्ट्रवादी शरद पवार आणि अजित पवार एकत्रित होते त्यांनी 9 जागा जिंकल्या आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरेंची पार्टी यांनी 7 जागा जिंकल्या होत्या. असं हे चित्र होतं. इतर 14 जागा हे छोटे पक्ष आणि काही अपक्ष यांनी जिंकल्या होत्या. अशा 227 जागांपैकी बहुमत, अशा पूर्ण 227 जागांपैकी स्पष्ट बहुमत कोणालाच मिळालं नव्हतं. 114 जागांची आवश्यकता होती, त्यापैकी कोणालाही स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. त्यामुळं भारतीय जनता पार्टी यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला आणि शिवसेनेचा महापौर झाला. म्हणजे 2017 सालीची महानगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्या युतीची सरकार आली होती. मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेवर हे युतीमध्ये तर बसले, परंतु नंतर 2014ची विधानसभा देखील हे सेपरेटली लढले होते. या दोन्ही पक्षांच्या वाटा वेगळ्या व्हायला इथूनच सुरुवात झाली होती असं आपण म्हणू शकतो.
2017 नंतर आता काळ आहे 2025चा. जवळपास 8 वर्ष उलटून गेले तरी देखील महानगरपालिकेची निवडणूक मुंबई येथेच नव्हे तर महाराष्ट्रात कुठेच झाली नाही. मुंबईचे 2017 साली झाली, ते 2022 मध्ये होणं अपेक्षित होतं, परंतु कोरोनाचा काळ असेल आणि अनेक कारणांमुळे या निवडणुका पुढे पुढे ढकलण्यात आल्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आता या 2025 मध्ये ऑक्टोबरच्या नंतर या मुंबई महानगरपालिकाचं इलेक्शन होणार असं निश्चित दिसतंय. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष हा कामाला लागलाय आणि मराठीचा मुद्दा जोर धरू लागलाय. त्यामुळेच ठाकरे बंधूंची ही मोठी सभा आता मुंबई महानगरपालिकेचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून होते का, कुठेतरी वातावरण निर्मिती होतीये का असं चित्र दिसतंय. सरकारमधील देखील काही नेत्यांनी याला एक वातावरण निर्मिती असंच म्हटलंय. अजित पवार असतील, अनेक काही नेते असतील, ठाकरे बंधूंच्या या सभेला एक वातावरण निर्मिती करण्यासाठीच ही सभा होती असं म्हटलं आहे. 2017 साली मतदार होते जवळपास 91 लाख, आता मतदार 1 कोटीच्या वर गेलेत मित्रांनो. त्यापैकी हिंदी भाषिक आणि मराठी भाषिक हा देखील वाद मुंबई महानगरपालिकामध्ये उफाळून निघाला. सध्या असं बोललं जात आहे, स्पष्ट आकडे तर नाहीत, परंतु हिंदी भाषिक जवळपास 28 ते 30% मुंबईमध्ये स्थायिक झालेत मतदार म्हणून आहेत. 28 ते 30% हिंदी भाषिक एकवटून पूर्णपणे ते बीजेपीला वोट जाऊ शकतात. 5-6% मराठी वोट देखील बीजेपीला शिंदेच्या शिवसेना असल्या कारणाने जाऊ शकतात, बीजेपीला देखील करू शकतात, त्यात काही वाद नाही. म्हणजे जवळपास 40-42% आसपास वोट महायुतीला मिळू शकतात. राहिला प्रश्न मराठी मतदारांचा, तर ठाकरे बंधू एकवटून जर पूर्णचे पूर्ण मराठी मतदार 50-55% मराठी मतदार जर ठाकरे बंधूंच्या पाठीशी राहिले तर आणि तरच मुंबई महानगरपालिकाची निवडणूक हे दोघं बंधू काबीज करू शकतात, मुंबई महानगरपालिकाची सत्ता आपल्या हातात घेऊ शकतात, असं सध्या चित्र आहे मित्रांनो. हिंदी आणि मराठीचा वाद कुठेतरी भारतीय जनता पार्टीने मुद्दामून लावला आहे का, याच्यापासून यांना फायदा होणार आहे का, असं देखील आता बोललं जातंय. मुंबई महानगरपालिका इलेक्शन मध्ये मराठी हिंदीच्या वादामधून नेमका फायदा कोणाला होणार आहे, ठाकरे बंधूंना याचा फायदा होतोय की भारतीय जनता पार्टी महायुतीला याचा फायदा होतोय, येणारा काळच सांगेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की ठाकरे बंधूंचा यामध्ये फायदा आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीचा यामध्ये फायदा आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलशी जुळून राहा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.